Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज मी मच्छी फ्राय करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी स्वच्छ करून मच्छी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेला आहे आणि दोन चम्मच लाल मसाला, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता एक चम्मच मी लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि अर्धा लिंब मी पिळून घेतलेला आहे मच्छीमध्ये. हे सगळं मिक्स करून घेणार आहे मी आता. छानपैकी मी टोस्ट करून घेणार आहे मच्छी. टोस्ट करून घेतली तर मसाला खूप छान व्यवस्थित असा मच्छीला लागतो, पाहू शकता तुम्ही. आत्ता याच्यामध्ये मी एक चम्मच तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चम्मच रवा टाकून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी टोस्ट करून घेत आहे. अशाने मसाला व्यवस्थित मच्छीला लागतो, पाहू शकता तुम्ही. चला तर इकडे फ्रायसाठी मी पॅनही गॅसवर ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये चार चम्मच मी तेल टाकून घेतले. तेल चांगलं छान असं गरम झालेलं आहे. आता मच्छीचे एक एक पीस मी पॅनवर टाकून घेते. छानपैकी असं फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला मच्छी. पापलेटसारखाच हा मासा दिसतो, पण या मा म मच्छीचं नाव मला माहिती नाही, पण छान लागते मच्छी खायला, खूप छान लागते. चला मच्छी तर सगळे टाकून झालेले आहे पॅनमध्ये. तर व्यवस्थित अशी अलटीपलटी करून छानपैकी फ्राय करून घेऊया मच्छी आपण. तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत फ्राय फिश खूप छान लागतात खायला. चला फिश तर आपले रेडी आहेत खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.